तूने मुझे देखा नहीं, देखा है तो जाना नहीं, जाना है तो माना नहीं, मुझे पहचाना नहीं, दुनिया दीवानी मेरे, मेरे पीछे पीछे भागे, किस में है दम जो ठहरे जो मेरे आगे, मेरे आगे आना नहीं, देखो टकराना नहीं, किसी से भी हारे नहीं हम, जो सोचे जो समझे वो करके दिखा दे, हम वो है जो दो और दो पाँच बना दे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये गणित होतं म्हणून हे गणित गाणं गायलेलं आहे. बघा गणित काय दिलेलं आहे, एका पिशवीमध्ये 1 रुपयांची नाणी, 50 पैशांची नाणी आणि 25 पैशांची नाणी यांच्या मूल्यांचे गुणोत्तर अनुक्रमे 13, 11, 7 आहे. पिशवीमध्ये एकूण 378 नाणी आहे, तर त्या पिशवीमध्ये 50 पैशांची एकूण किती नाणी आहे असा प्रश्न दिलेला आहे. ठीक आहे, बघा अशा प्रकारचं गणित आपण ऑलरेडी एक प्रकारचं गणित घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा प्रकार नव्हता, हा थोडासा वेगळ्या प्रकारचा गणित आहे आणि ह्याचा फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून देईल. त्यामध्ये हे गणितसुद्धा घेतलेलं आहे, पण इथे सेपरेट गणित येत आहे. बघा काय दिलेलं आहे, एका पिशवीमध्ये रुपयांची नाणी. आता मी त्या गणितामध्ये सांगितलेलं आहे की पहिले रुपयावरती सॉल्व्ह करूया ना, पैशामध्ये नाही, रुपयामध्ये नाण्याच्या किमती जे दिलेले आहेत त्यांचे गुणोत्तर घेऊया. नाण्याच्या किमतीचे गुणोत्तर पहिले आहे 1 रुपयाचा नाणा, ठीक आहे, नंतर 50 पैशांचा नाणं आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे 1 रुपया म्हणजे किती, तर 100 पैसे होतात. 1 रुपया म्हणजे 100 पैसे होतात. तर 50 पैसे म्हणजे किती होणार आहे, तर 0.5 किंवा 50 म्हणू शकतो तुम्ही याला. ठीक आहे, त्याच्यानंतर 25 पैसे जर मी घेतले तर 25 पैसे पण सेम तसेच होणार आहे 0.25. ठीक आहे, हे झाले 0.25. त्याच्यानंतर आपण काय घेत असतो, नाण्यांचे गुणोत्तर घेत असतो. नाण्यांचे गुणोत्तर कोणत्या गुणोत्तरात घेतलेले आहे, नाणे किंवा करन्सी नोट्स म्हणजे कोणत्या गुणोत्तरात घेतले, आपल्याला ते दिलेले का, ते दिलं नाही, पण नाणी आणि गुणोत्तर यांचा जो गुणाकार असतो म्हणजेच काय असतो, तो मूल्यांचे गुणोत्तर असतं, मूल्यांचे गुणोत्तर. ठीक आहे, ते डायरेक्ट दिलेलं आहे त्यांनी उलटं दिलंय की मूल्यांचे गुणोत्तर किती दिलेलं आहे, एकाच्या जागी 13 दिलेले आहे, 50 पैशांच्या ऐवजी 11 रुपये दिलेले आहे एक प्रकारे, आणि इथे 7 रुपये दिलेले आहे. मग आता तुम्हाला अशा संख्या शोधायच्या आहेत ज्याला एकने गुणल्यानंतर 13 उत्तर येईल. तर आपल्याला माहिती आहे एकने ज्या संख्येला गुणेल तेच उत्तर येणार आहे, 13 आलं. ठीक आहे, इथे बघा 50 पैशाला किती गुणू की जेणेकरून 11 येईल. आता जर हा गुणाकार <clears throat> तुम्हाला येत नसेल तर काय करा, 0.50, ठीक आहे, गुणीला एक्स माना, इथे एक्स माना की आपल्याला माहिती नाही कोणती संख्या आहे, एक्स मानली मी, बरोबर किती उत्तर आलं पाहिजे, बरोबर 11 आलं पाहिजे. मग एक्स बरोबर किती येणार आहे, हा 0.50 आपण तिकडे जर पाठवला हा भागाकारात जाईल 0.50, खाली छेदामध्ये 10ने गुणलं, वरती अंशामध्ये 10ने गुणलं तर हा 0 कटल्यानंतर इथला पॉईंट चालला जातो, 5 1 5, 5 2 10, म्हणजे एक्सची किंमत किती, 11 गुणिला 2 म्हणजेच किती आली, तर 22 आलेली आहे. ठीक आहे, म्हणजे इथे 50 पैशाला जर मी 22ने गुणलं तर मला उत्तर किती येणार आहे, 12.
तसंच सेम कशासाठी काढायचं आपल्याला? 25 पैशासाठी. 25 पैशाला मी कितीने गुणू? समजा एक्सने किंवा वायने काही मानू शकता तुम्ही. मी इथे परत एक्स काढलेला आहे, इथे एक्स घेतला. कितीने गुणू जेणेकरून उत्तर 7 आलं पाहिजे. मग मी इथे लिहितो 0.25 गुणिला एक्स बरोबर किती, तर बरोबर येणार 7. मग एक्स बरोबर सेम तसंच हा 7 इकडे आहे, हा 0.25 इकडे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल 0.25. आता पॉईंट नंतर 2 संख्या आहे म्हणून आपण कशाने गुणणार इथे 100ने, वरती पण अंशाने 100ने गुणणार. हे 2 शून्य कटले तर पॉईंट नंतरच्या 2 म्हणजे हा जो पॉईंट आहे इकडे सरकला, 25 एका 25, 25 चोक 100, म्हणजे 4 गुणिला 7 किती येणार आहे एक्सची किंमत, तर एक्सची किंमत येणार आहे 28. म्हणजेच तुम्हाला काय भेटलेलं आहे आता, नाण्यांचं गुणोत्तर भेटलेलं आहे, नाण्यांचं गुणोत्तर भेटलेलं आहे. पिशवीमध्ये एकूण 378 नाणी आहे, म्हणजे आपल्याला जे गुणोत्तर भेटलं, एकची नाणी 13च्या गुणोत्तरात पाहिजे, 50 पैशाची नाणी 22च्या गुणोत्तरात पाहिजे आणि 25 पैशाची नाणी 28च्या गुणोत्तरात असलं पाहिजे. मग एकूण नाणी किती झाली असती जर ही गुणोत्तरांची बेरीज केली असती तर 13 अधिक 22 अधिक 28, 28 आणि 22 50 होतात, प्लस 13, 28 22 50 प्लस 13, ह्या तिघांचा गुणाकार सॉरी बेरीज करत आहे बघा, कारण की आपल्याला काय करायचं आहे, यांची एकूण नाणी काढायची आहे, कारण की ऑलरेडी गणितात 378 नाणी दिलेले, यांची बेरीज केली आपण, ती किती आली तर 28 प्लस 22 50 प्लस 63, म्हणजे ही आली त्यांची 63. ठीक आहे, 63 नाणी नसून किती नाणी दिलेली एकूण 378. आता काय म्हटलेलं आहे तर त्या पिशवीमध्ये 50 पैशांची एकूण नाणी किती, तर 50 पैशांची नाणी किती आहे 22, तर मग 22 बरोबर किती, तिरकस गुणाकार केला तरी उत्तर येईल 378 गुणिला 22 छेदामध्ये किती, छेदामध्ये 63, 7ने भाग देऊन 7 5 35, 7 चौक 28, 9 1 9, 9 सखी 54, 6 6 गुणिला 22 म्हणजेच किती 132 होतात. 6 गुणिला 22 132, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे गणिताचे काही प्रश्न असतील तर आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही बिनधास्त मला प्रश्न पाठवू शकता. तर ह्या ग्रुप जो आहे ह्याच्यावरती तुमच्या प्रश्नांचे व्हिडिओ स्वरूपात उत्तर मिळतील आणि तसेच टेक्स्टद्वारे पण विद्यार्थी, खूप सारे विद्यार्थी आहेत जे तुम्हाला डाऊट्सचे उत्तर पाठवतात, ज्यांना खूप सारे ज्ञान आहे. आपल्याकडे एक से बढ़कर एक विद्यार्थी आहेत जे तुम्हाला उत्तर देण्यास इच्छुक पण आहेत आणि त्यांनाही शिकण्याची इच्छा आहे. तर आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर हे चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.